मगाशी आल्यावर किती थंडी वाजत होती. आता थोडासा टाळ्यांचा व्यायाम करूया आणि मग जाऊया. चला, आत्ताच देवाला वर जाऊन आलेली आहे. घरी आले आणि मस्तपैकी नाश्ता आलेला. आहा, thank you thank you. घरी आले आणि हे पहा, आज घरी आमच्या मावशी मला नाश्ता घेऊन आलेले आहेत. अहो, आज मला काय करायचं नाही आहे, या इडली सांबार आलेला आहे, मस्त गरम गरम खाऊया. चला या. आयता नाश्ता, ताजा ताजा नाश्ता नाश्ता नाश्ता, आयता आयता नाश्ता. आयत्या नाश्त्याची चव काहीतरी अजब. मस्त झाल्यात ग, किती छान केल्यात, कशा फुगल्या ग एवढ्या, मस्त. चटणी केली नव्हतीस? थांब, मी करते चटणी आता. दोन इडल्या खाते, मग चटणी करते, मग चटणी इडली खाऊया. चला आता मस्त चटणी करूया आपण. खोबरं नसलं तरी चालतं बरं का माझ्या चटणीला. आता मस्तपैकी चटणी करूया आपण इडली खाण्यासाठी. आणि तशीसुद्धा आपल्याला रोज चटणी ही तयार लागतेच. माझं मिक्सरच्या भांड्यात शेंगदाण्याचं कूट आहे, ते आपण काढून ठेवू. या शेंगदाण्याच्या कुटाच्या भांड्यातच, मिक्सरच्या भांड्यातच आपण आता ही चटणी करू, कारण आपल्याला चार दाणे ह्याच्यात सुद्धा चालणार आहेत. आता ह्याच्यात प्रथम आपण घालू फुटाण्याची डाळ, त्यानंतर हे आलं, अख्खे अख्खा कांदा, अख्खा आवळा, हिरवी मिरची, इथे तळलेले कढीपत्त्याची पानं, इथे कोथिंबीर आणि इकडे ढबू मिरची. आता जिरं आणि मीठ पण घालूया आणि फोडणी पण यातच आपण मिक्स करणार आहोत. या माझ्या चटणीमुळं रोजच्या रोज आपल्या पोटामध्ये आवळा जातो, ढबू मिरची जाते. हे बघा, मी आता कढीपत्ता घातलेला आहे, साखर घातलेली आहे, मीठ घातलेलं आहे, जिरं घातलेलं आहे, शेंगदाण्याचं कूट आहे, फुटाण्याची डाळ आहे, आलं आहे, लसूण आहे, याच्यात घातलेलं आहे. आता इतर सगळी तयारी तुमच्याशी बोलत बोलत करते. आज इतर काही दाखवण्याऐवजी फक्त ही चटणीच दाखवते, हो की नाही? कारण डोसे वगैरे तर तुम्ही बघितलेले आहेत. आज डोसे नाही आहेत आपले, आज आपण इडल्या आयत्या रेडीमेड इडल्या आलेल्या आहेत. आता हा कांदा आपण चिरून याच्यातच टाकतोय. मी कांदा वगैरे काय फोडणीत परतत वगैरे बसत नाही. अख्खा आवळा आता मी हा असाच ह्याच्यात टाकणार आहे. त्यामुळे आवळा खाल्ला जातो ना, सगळ्यांच्या पोटात जातो आवळा. रोज आवळ्याची चटणी, आणि ही आता संध्याकाळी जेवेपर्यंत सगळं संपून पण जातं काही वेळेला.
आणि <clears throat> कसं सँडविच करायचे असतील तर मग मात्र त्याच्यात पुदिना घालायला लागतो, म्हणजे जरा फ्लेवर चांगला येतो म्हणून. पण आत्ता माझ्याकडे फु पुदिना नाही आहे. आता येईल ना दारासमोर विकायला येईल पुदिना, लगेच आपण घेऊ. पुदिन्याच्या काड्या ठेवल्यात मी, नाही असं नाही वासाला, त्यामुळे वाटलं तर ह्याच्यात सुद्धा आपण घालू शकतो, काही प्रश्न नाही, छान लागेल उलट. घालू का? आहे माझ्याकडे पुदिना. थांबा, आता पहिला आता हे माझं आवळा झालं का? ओके, आवळा झालं, मिरची टाकलेली आहे याच्यात, मस्त झाली होणार आहे आता ही चटणी. आणि जरासं कोथिंबीर जे असते की नाही, ही जराशी चिरून टाकायची बरं का, नाहीतर लवकर ती होत नाही. कितीही कोथिंबीर चांगलीच ठेवा, त्याच्यात काही ना काहीतरी कचरा असतोच. बऱ्याच वेळेला काय होतं माहिती आहे का, की त्याच्यात काँग्रेस गवत असतं, <laughs> त्यामुळे कोथिंबीर फार बघायला लागते. म्हणून ती किती तुम्ही निवडून ठेवा, कशी ठेवा, ती काळसर होतेच बऱ्याच वेळेला. बरं चल, अरे ढवू राहिला की आपला खोबरं नाही आहे ना आज माझ्याकडं. बरं, खोबरं जरी नसलं तरी तुम्ही एक काम करू शकता, वाळलेलं खोबरं घरात असेल ना तर ते जरासं ओलं करायचं, पाण्यात टाकायचं आणि घ्यायचं. दाखवू का तुम्हाला? तेही टाकूया, थांबा. जरासे दोन चार दोन चार तुकडे करून टाकायचे हे. तर माझ्याकडे वाळलेलं खोबरं आहे तेच टाकून देते, थांबा. म्हणजे जरा खोबरं घातल्याचं पण फील येईल. हे पहा, <clears throat> माझ्याकडे खोबरं खिसून, वाळलेलं खोबरं खिसून भाजून ठेवलं होतं मी पहिला. नाही, सुंदर आहे, सुंदर आहे. खिसून वाळलेलं खोबरं आधी खिसलं, मग जरा भाजलं आणि त्यामुळे हे आपल्याला आयत्या वेळेला आता मिळालं. हे पाण्यात घालून टाकलं तरी चालतं बरं का, छान लागतं. वा वाळलेल्या खो याचे काप करायचे, ठेवायचे फ्रीजला आणि मग ते पाण्यात घालून आयत्या वेळेला वापरायचे, ते पण मस्त लागतात. तर असू दे, आता आपलं हे सगळं तयार झालेलं आहे. आता आपण गुर्र करूया, गुर्र. आता जरा पाणी घालायचं आणि मग गुर्र करायचं. घातलेलं आहे आता. आता बघा, पाणी घातलेलं आहे, अजून सुद्धा हवं असेल तर थोडंसं पाणी घालूया. हे बघा किती सुंदर चटणी झालेली आहे बघा, झाली ना मस्त. थोडं पाणी घालूया म्हणजे इडली बरोबर खायची आहे ना म्हणून. हे बघा पुन्हा एकदा मी गुर्र केलेलं आहे. चटणी अतिशय सुंदर मस्त कन्सिस्टन्सीची झालेली आहे, फर्स्ट क्लास. हे बघा किती छान झाली चटणी इडलीला खायला. चला आता इडली पण खाऊया त्याच्याबरोबर. काही काही गोष्टी ना आपल्या घरामध्ये पाहिजेतच, म्हणजे फुटाण्याची डाळ आपल्या घरामध्ये पाहिजे, शेंगदाणे आपल्या घरात पाहिजेत. अर फोडणी घालायची राहिली की ह्याच्यात, कुठे गेली फोडणी? थांबा आता ह्याच्यात फोडणी घालते आणि पुन्हा एकदा गुर्र करते. ही माझ्याकडे तयार फोडणी, यातल्या मिरच्या मी घेणार नाही आहे कारण ऑलरेडी मिरची मी घातलेली आहे त्याच्यात. तर ह्याच्यात आहेत तळलेले शेंगदाणे, फार मस्त लागतात तळलेले शेंगदाणे. तळलेला कढीपत्ता आपण घातलेलाच आहे, तो काय प्रश्न नाही. आणि हे मुरलेलं तेल एवढं सुंदर लागतं ना तुम्हाला काय सांगू. चला पुन्हा एकदा गुर्र करून घ्यायचं. म्हणून मिक्सरमधनं मी भांडं मिक्सरमधनं पटकन लगेच काढत नाही, का माहिती आहे का? काही वेळेला मीठ कमी जास्त झालं असतं, मग त्याच्यासाठी मिक्सरच्या भांड्यात असतानाच हे सगळे प्रकार करून घ्यायचे. एकदा चव घेऊन बघायची, सगळं घातलंय की नाही बघून घ्यायचं. बस, जास्त काही करावं लागत नाही आपल्याला. नुसतं एक दोन चार वेळा गुर्र झालं म्हणजे झालं काम. हे बघा किती सुंदर रंग आला बघा, मगासपेक्षा आला ना छान रंग. हा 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 हा. आता हा फोडणीच्या भांड्यातला हा चमचा आहे तोच वापरू आपण आता. हे पहा किती सुंदर चटणी बघा. आता याच्याबरोबर इडली खाऊ आपण, बघू कशी लागते. छानच लागणार आहे. इडली खाने के लिए ये सब किया. नाहीतरी मला लागतेच बरं का, मला घरात चटणी तयार पाहिजेच. सँडविच वगैरे पटकन करायला वगैरे बरं पडतं ना म्हणून. आओ या की, लक्षातच नाही आहे. आज हे सकाळी सकाळी गावाला गेलेले आहेत आणि मी आपलं या की या की मगासपासून म्हणत बसलीये. काय करावं बाई, असंच होतं. माणसाची सवय झालेली असते ना आपल्याला, आणि ते आहे तसं समजूनच माझं चाललंय मगासपासून. हे अजून काही येणार खायला, अजून काही येणार, नाहीतरी हे काय बोलत नसतातच, त्यामुळे काय मला एकतर्फीच चालू असतो, त्यामुळे काय फरक पडत नाही.
अहो काय इडलीची चटणी झाली. हे बघा चटणी सुपर मस्त. माहिती आहे ना काय काय घातलं, सगळं घालायचं. झटपट चटणी. खोबरं नाही म्हणून काय टेन्शन घ्यायचं नाही, नारळ नाही म्हणून टेन्शन घ्यायचं नाही. पण ढबू मिरची आणि कांदा असलं की नाही की व्हॉल्यूम होतो, त्यामुळं ढबू मिरची आणि कांदा पाहिजे. आणि मी काय ते परतत वगैरे नाही बरं का, डायरेक्ट कच्चं. मस्त झालं, फर्स्ट क्लास. आता मीठ वगैरे फर्स्ट क्लास झालेलं आहे. आता आपण कुंडीत काढून ठेवूया भांड्यात. कालपासून वाटत होतं मला इडली करूया इडली करूया, कालपासून वाटत होतं ते, बरोबर आज <clears throat> idli खायला मिळाली. ऐसा आहे वो देव तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण करतो खरंच. देव आई बाप आहे आपला, त्याला माहीत आहे आपल्या लेकरांना काय पाहिजे. मस्त. आहा, मस्त झणझणीत सांबार मावशींचं. कांदा लसूण हे आलं लसूण पेस्ट घातले. व्हिटॅमिनची गोळी घेतलेली आहे. आज मनसोक्त इडल्या खाणार आहे पुन्हा एकदा थोड्या वेळाने जेवायच्या वेळेला, तेव्हा लोण्याबरोबर खाणार आहे, लोणी करणार आता, कारण आम्हाला इडली असली की लोणी पाहिजेच, चटणी पाहिजे, सांबार पाहिजे, तसं लोणी पाहिजे. फर्स्ट क्लास झाला ग, फर्स्ट क्लास. अन्नपूर्णा सुखी भव. तुम्हाला माहिती आहे शंभर आकडे मोजून मी लोणी काढत असते, तसं शंभर आकडे मोजलेले आहेत आणि मी लोणी काढलेले. दाखवते थांबा.
हे बघा, आता आपण आंघोळीला जाऊया. आंघोळ पेंडिंग पडलेली आहे. आज पेरू आहे खायचा आहे, अख्खा पेरू पण खाणार आहे मी. अंजीर आहेत माझ्याजवळ, खूप काय काय आहे माझ्याकडे खायला. तर आता मी किती वाजले दाखवते, दोन वाजलेले आहेत, म्हणजे वाजतील आता. आता मी तुम्हाला म्हटलं होतं की नाही इडली बरोबर मला लोणी पाहिजेच, तर इडली सांबार लोणी, कालची अर्धी चपाती उरली आहे, बास झाला आता एवढं, आज काय नको बाकीचं. आंघोळीला जायचा मूड आहे का नाही? कसा असेल, बाहेर ब्लाऊजवाला आला होता, मग त्याच्यात वेळ गेला, ते काय आता दाखवत बसले नाही. किती व्हिडिओ आपला मोठा होतो माहिती आहे का? बघा पाणी तापवायला ठेवलेलं आहे, आता आंघोळ करणार पहिला. चला अडीच वाजत आले, गरगरायला लागलं, चक्कर यायला लागली आता. हे असंच होतं एखाद दिवशी, जेवायला इतका उशीर, जेवणापेक्षा माहिती नाही का आंघोळीला उशीर होतो काही वेळेला, कोणतरी सारखं येत असतं. लोणी काढलेलं आहे ना, ते आता मी लोणी खाणार आहे. कशाबरोबर सांगते तुम्हाला. एक तर आपण इडली बरोबर पण लोणी खाणार आहोत, कारण की त्याशिवाय मला चैन पडणार नाही. सांबार आहेच, चटणी आहे, आणि मुख्य म्हणजे आत्ता मला समोरच्या मावशींनी मला एक भाकरी आणून दिलेली आहे. त्या म्हणल्या तुम्ही इडल्या खाल्लाय, मग आता त्याच्यासाठी फक्त एवढी भाकरी खावा आणि गप्प बसा. म्हणजे इडली म्हणजे झालीच भात. तर आता असा हा मस्त घास घेणार आहे इडली. इडलीला असा हा वर्ण लोणी लावायचं आणि खायचं. एवढं टेस्टी लागतं इडली लोणी, आप्पे लोणी. आमच्या घरात इडली केली की लोणी पाहिजेच. लोकांना भाकरीला लोणी लागतं, तर आज भाकरीला पण लोणी आहे. पुन्हा मऊ ब्रेडला, सँडविच ब्रेडला नुसतं लोणी लावायचं आणि खायचं, फार भारी लागतं. मस्त मस्त मस्त. चला, एकूण आज सगळ्या इच्छा पूर्ण झालेल्या आहेत. इडली खावीशी वाटली होती, इडली आली. लोणी काढायचं होतं, लोणी झालं. मस्त मस्त. चला भेटू आता पुन्हा एखाद्या नवीन अशाच व्हरायटीच्या व्हिडिओमध्ये, रोज रोज. चला बाय.